स्वागत आरोग्यदूत न्यूज. आरोग्यदूत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत तहसील कार्यालयासमोर. या ठिकाणी गुलाबसिंग प्रताप पाटील नाचनखेडा, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी, हे अभ्यासक आहेत, तर ते आमरण उपोषण करत आहेत. मागे अतिवृष्टी झालेली होती, त्याच्यामध्ये बरेचसे जनावरं, बरेचसे शेती पूर्ण वाहून गेलेली होती. त्या संदर्भामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले नाही आहेत. या संदर्भामध्ये ते आता म्हणजे उपोषण करत आहेत आमरण. आपण त्यांनाच विचारूया की आता तुम्ही दादा उपोषण करत आहात, तर ह्या ठिकाणी 9 कोटीवरून, म्हणजे 9 कोटीवरून अधिक इथं घोटाळा झालेला आहे यांचं असं म्हणणं आहे. तर असं त्यांनी 9 कोटीहून जास्तीत जास्त घोटाळा केला असं तुम्हाला का वाटतं? त्यांनी काय घोटाळा केलेला आहे?
हे पहा, <clears throat> आता आम्ही ग्रामीण भागात फिरतो. अनेक शेतकरी असे आहेत की त्यांच्या नावावर अनुदान आलेलं नाही. आता काही लोकांच्या नावावर त्यांनी काय केलंय, 50,000 आले, 15,000 टाकून द्यायचे, 35 त्यांनी गायब करून घेतले. असा फार मोठा घोटाळा आहे हा. आणि हा घोटाळा जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस संदीप महाजन यांनी, पत्रकार यांनी आवाज उठवला आणि त्यानंतर मी विचार केला की आपण या ठिकाणी भाग घेतल्याशिवाय शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण मी 1974 पासून संघर्ष करत आलोय, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण आता इथं भाग घेतला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी मी आता अमर उपोषणाला बसलोय.
तर ह्यांना एक प्रश्न विचारायचा आपला, तहसीलदारांना सह आरोपी का करण्याची म्हणजे का करताय बा त्यांनी असं काय केलं त्यांनी?
हे पहा, या ठिकाणी तहसीलदारच मेन आहेत, बाकीचे प्यादे आहेत. आलं का लक्षात? आता ते म्हणतात आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केलाय. पहिल्याने चार लोकांना आरोपी केले, मध्ये टाकले, दुसरे तीन केले, सात लोकांना मध्ये टाकलेत, त्यांना आरोपी केले, त्यांच्यावर चार्जशीट दाखल झाली, मान्य आहे ना मला. मग माझं म्हणणं असं आहे की ते मध्ये गेल्यानंतर देखील या वर्षाला घोटाळा झालाच कसा? याचा अर्थ खरे गुन्हेगार अजून बाहेर आहेत, खरे जे घोटाळे करणारे आहेत ना ते बाहेर आहेत. आणि माझं स्पष्ट मत आहे, चव्हाणके साहेब आणि हे बनसोडे साहेब हे खरे मेन आरोपी आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे, या मताचा मी.
आतापर्यंत जे शासनाने कारवाई केलेली आहे, तर तुम्हाला असं वाटतं का मोठे मासे बाहेरच आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, मोठे मासे बाहेरच आहेत. हे जे प्यादे आहेत, जे जेलमध्ये टाकले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, किरकोळ आहेत, पण खरे अजून मोठे मासे बाहेर आहेत, तर त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर चार्जशीट दाखल झाली पाहिजे. आणि शेतकऱ्यांचा पैसा तुम्ही तिकडे काशी करा, शासनाने त्यांच्या तिजोरीतून पैसा काढावा, शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला पाहिजे, या मताचं मी आहे. त्यांच्यावर तुम्ही बोजे बसवा, नंतर वसूल करा, काही करा, पण शेतकऱ्यांच्या, शेवटच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झाले पाहिजे.
आता जर बघितलं, जामनेर, चाळीसगाव, पाचोरा सारखंच आहे, पण पाचोऱ्यासाठी कायदा काही वेगळा नाहीये. पण जे आता कोरडवाहू जमीन जे होती फक्त पाचोऱ्यासाठी आहे, म्हणजे मला वाटतं चाळीसगाव आणि जामनेरला बागायत जमिनीची जे अनुदान घोटाळा आहे तिथे भेटलेला आहे, पण पाचोऱ्यात भेटलेला नाहीये. पाचोऱ्यासाठी काय कायदा अलग आहे असं तुम्हाला वाटतं का काही असं?
नाही, मग माझं म्हणणं तेच आहे की पाचोऱ्यात सरसट कोरड दाखवलं 8500 आणि त्याच्यात 80% शेतकऱ्यांना दिलं. 3 हेक्टर पर्यंत जाहीर केलं शासनाने आणि 2 हेक्टर पर्यंत दिलं. आता जामनेरमध्ये, चाळीसगावमध्ये बागायत दिले, ज्याच्या शेतात विहीर तिथं बागेत अनुदान दिलं, ज्याच्या शेतात फळबाग आहे त्यांना फळबाग अनुदान दिलं. आणि मग पाचोऱ्यासाठी असं वेगळा न्याय कसा करता, कशा करता तुम्ही या पाचोऱ्यात शेतकऱ्यांना अन्याय करतायत? जोपर्यंत बागायत शेतकऱ्यांना ज्याच्या शेतात विहीर आहे त्याची बागायत दाखवली पाहिजे, त्या बागेप्रमाणे अनुदान मिळालं पाहिजे. ज्याच्या शेतात फळबाग आहे त्याला फळबागप्रमाणे अनुदान मिळालं पाहिजे. आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माझं आंदोलन थांबणार नाही.
आता शेतकऱ्यांना थोडं समजू द्या की आपल्या मुख्य मागण्या काय आहेत, तेवढे बोला थोडं.
मुख्य मागण्या अशा आहेत की जो 2019 पासून आज तागायत जो घोटाळा झालाय, जो अनुदान घोटाळा फार मोठा आहे, त्याची प्रशासनाने यादी जाहीर केली पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायत विकास सोसायटीमध्ये त्याची यादी जाहीर झाली पाहिजे की माझ्या खात्यावर किती पैसे आलेत किंवा किती आले आहेत आणि त्याच्यातलं किती हडप झालाय आणि किती मला मिळालेत. काही शेतकऱ्यांच्या नावावर पैसे झालेले नाहीत. ही PDF जाहीर करा, PDF टाका आणि प्रत्येक ग्रामपंचायत याद्या जाहीर करा. म्हणजे शेतकऱ्याला कळेल की आपल्याला काय मिळालं आणि काय मिळालं नाही, इथं किती चोर आहेत, किती चोरी झाली आहे.
पण आपला आता लढा किती काळ चालणार आहे आणि आपण आता शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहात?
हा जो लढा आहे हा शेवटच्या टप्प्यापर्यंत चालणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत नाही, यादी जाहीर होत नाही, शेतकऱ्यांचा फळबाग असेल त्याला फळबागचं अनुदान मिळायला पाहिजे, ज्याची जमीन खरडून गेली आहे ती जमिनीचा लाभ त्याला मिळाला पाहिजे, ज्याची बागायत असेल त्याला बागायत मिळाला पाहिजे. आणि जर मिळत नसेल तर माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत माझं हे आंदोलन चालू राहणार आहे. कदाचित सांगता येत नाही माझी केडी तयार होईल. आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, घरात बसून चालणारे आता रस्त्यावर या, रडत बसू नका, लढण्यासाठी आज रस्त्यावर या. जोपर्यंत तुम्ही घरात बसून रडत असाल, लढण्याची तुमची जर ताकद नसेल तर एक दिवस तुम्हाला देखील आत्महत्या करावी लागणार आहे.
आत्ताच आपण गुलाबसिंग प्रताप पाटील यांच्याशी आपण आता बाईट घेतलेली आहे त्यांची. आपण आमरण उपोषण का करतात, कशासाठी करतात, आत्ताच तुम्हाला त्यांनी सगळं माहिती दिलेलीच आहे. आणि आता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार नाही आहेत तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे. माझी इथून तिरडी निघाली तरी चालेल, पण मी जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, आता त्यांनी असं सांगितलेलं आहे. आणि हा आवाज आपल्या आरोग्यदूत न्यूज मार्फत हे शासनापर्यंत गेलं पाहिजे आणि जेवढं लवकरात लवकर होईल शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजे, असं आमच्या आरोग्यदूत न्यूजच्या माध्यमातून सुद्धा त्यांना आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद.